Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
बोदवड तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येवती येथे आंतरराष्ट्रीय योग दिन उत्साहामध्ये साजरा करण्यात आला आहे. सदर दिवशी विद्यार्थ्यांना पूर्वसूचना देऊन सकाळी ठीक सात वाजता आसन पट्टीसह बोलवण्यात आले होते. योग दिनाचे औचित्य साधून श्री योगेश घाटे सर यांनी शरीरासाठी दैनंदिन असे शारीरिक व्यायामाचे प्रात्यक्षिके सादर केले. श्रीमती सरला साबळे मॅम यांनी व्यायामपूर्व हालचाली विषयींचे प्रात्यक्षिके करून दाखवली. श्री ईश्वर मंडावरे सर यांनी प्राणायाम कसे करावे याविषयी कृती करून दाखवली. त्यानंतर शाळेचे मुख्याध्यापक श्री दिलीप जवरे सर यांनी योगासनांची जीवनात आवश्यकता याविषयी सखोल मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांनी अतिशय आनंदाने सर्व कृती केला. सदर कार्यक्रमात पालकांनी सुद्धा सहभाग नोंदवला. अशा प्रकारे कार्यक्रम संपन्न झाला. आरंभ पर्व न्यूज करिता प्रतिनिधी पंकज तायडे, बोदवड.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.